शहानूर मध्यम प्रकल्पाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पाऊस सुरू असल्यामुळे धरणाच्या जलाशय पातळीत वाढ होते. आज दिनांक बावीस आठ दोन हजार पंचवीस रोजी दोन वाजता जलाशय पातळी चारशे शेहेचाळीस पूर्णांक पस्तीस मीटर असून साठ्याची टक्केवारी एक्क्याऐंशी पूर्णांक पंचवीस टक्के इतकी होती. धरण प्रचलन सूचीनुसार ऑगस्ट अखेर पाणी पातळी चारशे पंचेचाळीस पूर्णांक शून्य पाच मीटर व पाणीसाठा पंच्याहत्तर पूर्णांक अकरा टक्के अपेक्षित आहे. धरणाच्या पाणलोट क्षेत्रात होत असलेल्या व अपेक्षित पर्जन्यमानाचा विचार करता आज सायंकाळी साडेचार वाजता दोन द्वार दहा सेंटीमीटर उघडण्यात आले. सांडव्यातून विसर्ग चौदा पूर्णांक अठ्ठावीस घनमीटर पर सेकंद नदीपात्रात सोडण्यात आला. येत्या चोवीस तासात किंवा त्यापूर्वी शहानूर धरणातून नदीपात्रात येणाऱ्या एव्याप्रमाणे विसर्ग कमी जास्त करण्यात येऊ शकतो. पावसाचं प्रमाण पाहता पुढील काही वेळात विसर्गामध्ये अजून वाढ करण्यात येऊ शकते, अशी माहिती शहानूर मध्यम प्रकल्पाच्या वतीनं देण्यात आली. तरी सर्व यंत्रणांनी सतर्क राहून ग्रामस्थांना नदीपात्रात जाण्यास व नदीपात्र ओलांडण्यास मनाई करण्यात आली आहे.
काका, एकदा उडून देता का ते?
हे मग इथंच उडत होतो खाली आल्यावर. खाली आल्यावर उडत इथं. हा, इथंच उडत. हा, मग कसं? हा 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 येऊन राहिला इकडे आला, जवळ आला एकदम. आता थोडं खाली. ओके. बस.